आपण पाहत आहात Rajgad News. सत्यता हीच आमची ओळख.
तुतारीचा स्वर डफ कडाडला आणि सणाईचा सूर घुमला, तर श्रावणातील ऊन सावल्यांच्या खेळात शिव्यांची लाखोली वाहत सुमारे अर्धा तास पारंपरिक बोरीचा बार रंगला. दरम्यान या निमित्तानं माळावर यात्रेचं स्वरूप आले होते. खंडाळा ते लोणंद जाणाऱ्या रस्त्यावर बोरी गावानजीक दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या बोरीच्या बाराची उत्सुकता नागरिकांना होती. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा बोरीचा बार साजरा करण्यासाठी सुखेड आणि बोरी या दोन्ही गावातील शेकडो महिला वाजत गाजत गावच्या वेशीवर सरहद्दीच्या ओढ्यावर दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास जमल्या. तुतारीचा आवाज घुमला आणि डफाचा आवाज कडाडला तसा ओढ्याच्या दोन्ही किनाऱ्यावरून महिलांनी एकमेकींना हातवारे करून शिव्यांची लाखोली वाहण्यास सुरुवात झाली. दरम्यान श्रावणातील ऊन सावल्यांचा खेळ दिसून आला, तर ओढे नाले वाहत होते. त्यामुळे दोन्ही गावातील महिला काही वेळाने ओढ्याच्या पात्रात उतरल्या. त्यामुळे महिला पोलिसांची दमछाक झाली. तर सुमारे अर्धा तास एकमेकींना शिव्या देऊन वाद घालून हातवारे करून हा अनोखा उत्सव साजरा करण्यात आला. खंडाळा तालुक्यातील नागरिकांसह जिल्ह्यातील आबाल वृद्धांनी हा उत्सव पाहण्यासाठी चांगलीच गर्दी केली होती. त्यानंतर दोन्ही गावातील महिला गावात आल्या आणि ग्रामदैवताच्या समोर मोकळ्या मैदानात फेर धरत फुगड्या खेळत पंचमी साजरी केली. तर बोरीचा बारानिमित्त येथील मिठाईची दुकाने आणि पाळणे लावण्यात आले होते. त्यामुळे माळावर यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी लोणंद पोलिसांकडून बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी निलेश गायकवाड.